दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर गावांतर्गत असलेल्या गाढवलोळी येथे शेळ्या चारत असलेल्या युवकावर बिबट्यानं हल्ला केला आणि त्याला गंभीर जखमी केलाय. ही घटना सोमवारी सव्वीस मेला भरदुपारी घडली आहे. गोविंदा नवनाथ दुधवडे आणि संपत भीमाजी दुधवडे हे गाढवलोळी येथे राहत असून त्यांचा शेळीपालनाचा व्यवसाय. सोमवारी नेहमीप्रमाणे ते शेळ्या चारणीसाठी घरापासून काही अंतरावर गेले होते. झाडं झुडपं आणि शेतीचा खोलगट भाग असल्यामुळं गोविंदा वरील बाजूला आणि संपत खालील बाजूला उभे राहून शेळ्या चारत होते. त्याच दरम्यान गोविंद याचा जोरजोरात ओरडण्याचा आणि कुत्रा भुंकण्याचा आवाज आल्यामुळं संपत यानं आवाजाच्या दिशेनं धाव घेतली. त्याच दरम्यान बिबट्यानं तेथून धूम ठोकली. तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गोविंद दुधवडे याच्या डोक्याला आणि पाठीला गंभीर जखमा झाल्यात अशी माहिती संपत दुधवडे यानं दिली आहे.
आहे ना, शेळ्याकडे जायला होता. शेळ्या काही शेळ्या खालून गेल्या, काही शेळ्या वरून गेल्या. हा वरच्या शेळ्या पेटायला गेला. मी टपऱ्यावरून खाली उतरलो खालच्या शेळ्या पेटायला. तर हा याचा मोठ्याने आवाज आला किरबळ्याचा. परत त्याचा आवाजच आला नाही. आम्ही एक कुत्रं होतं आमच्या बरोबर, शेळ्यांबरोबर. मग कुत्रं भुकायला लागलं आणि याचा आवाज परत आलाच नाही. नंतर मी टपऱ्यांवर चढून आलं तर हा फार सुम पडलेला होता. तर बिबट्या त्या टपऱ्यांनी खाली उतरून गेला.
केवळ दैव बलवत्तर म्हणून संपत आणि त्यांचा कुत्रा यामुळं गोविंद हा बिबट्याच्या हल्ल्यातून बालंबाल बचावलाय. त्याला तातडीनं घारगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं गेलंय आणि पुढील उपचारासाठी संगमनेरला दाखल करण्यात आलंय. दरम्यान दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढतीये, त्याचबरोबर बिबट्यांचे हल्लेही वाढतायत आणि आता मानवी वस्तीतही हे बिबटे येऊ लागलेत. पाळीव प्राण्यांबरोबर मानवावरही हल्ले करू लागलेत. त्यामुळं वनविभागानं तातडीनं उपाययोजना करून जखमीला मदत करावी आणि पिंजरा लावून हल्लेखोर बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी परिसरातून होतीये. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.